घटना जी आपल्या आसपासची बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात सात मराठी न्यूज. विद्यमान महाराष्ट्र सरकारचे बहुचर्चित मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना अत्यंत प्रभावीपणे राबविण्यात येत आहे. या योजनेच्या लाभार्थ्यांना लाभही मिळण्यास सुरुवात झाली आहे. बोराटेनगर हडपसर येथील काही महिला भगिनींशी आम्ही संवाद साधला असता त्यांच्या या बोलत्या प्रतिक्रिया आम्हाला मिळालेल्या आहेत. याविषयीचा खास रिपोर्ट आपल्यासाठी. ब्युरो रिपोर्ट, सात मराठी न्यूज, हडपसर, पुणे.
मावशी, आपलं नाव काय?
आशा मोहन शिंदे.
अं, आपण काय काम करता?
मी
गृहिणी.
गृहिणी आहे.
अं, आपण अं, लाडकी बहीण अं, फॉर्म भरला का?
हो, मी फॉर्म फॉर्म भरलेला आहे आणि मला त्याचा भरोसा आहे की फॉर्म भरला आहे मी, माझे पैसे मला मिळतील म्हणून एवढं मला विश्वास आहे.
हां. अं, ह्या लॉटमध्ये पैसे नाही आले का आपल्याला?
नाही आले.
काय प्रॉब्लेम काय सांगितला?
माझं प्रॉब्लेम थोडं बँकेचं सांगितलं.
हां.
हो, बँकेचं सांगितलं आहे, कारण मी दोन खाते दिलेले आहेत, त्यातलं एका कुठल्या खात्यात येतात, पण मला विश्वास आहे की येतील म्हणून.
प्रदीप कुदळे.
अं, आपण म्हणजे काय काम काय करता?
घर घरकाम.
गृहिणी आहात. अं, आपल्याला अं, लाडकी अं, मुख्यमंत्री अं, बहिणी योजनेचे पैसे आले का?
आले ना, काल आले.
काल आले का?
हं.
अं, कसं वाटतं म्हणजे पैसे आले आपल्याला?
छान वाटते.
म्हणजे अं, कसे उपयोग येतील काय सांगता त्याबद्दल?
स्वतःसाठीच खर्च करणार ना.
मुख्यमंत्र्यांना काय संदेश देतात?
अभिनंदन करणार ना त्यांचं. लाडकी योजना ही केल्यामुळे पैसे त्याला जमा झाले, म्हणजे अभिनंदन करणार.
राजश्री किशोर गरुड.
अं, आपल्याला अं, लाडकी बहीण योजनेमध्ये लाभ भेटला का?
नाही भेटलेला मला.
काय प्रॉब्लेम काय?
बँक सीडिंग नसल्यामुळे जमा नाही झाले पैसे. ॲक्च्युली दोन वेळा बँकेला फॉर्म दिला होता मी बँक सीडिंगसाठी, पण त्यांनी काय तो केलं नाही, लिंक केले नाही ते, त्याच्यामुळे माझ्या खात्यावरती नाही जमा झाले पैसे. बाकीच्या महिलांनी पण ज्यांचे फॉर्म भरायचे राहिले त्यांनी ते लवकरात लवकर भरून घ्यावे आणि मेन म्हणजे आधार लिंक असायला पाहिजे बँक खात्याला, तर तुम्हाला पैसे भेटून जातील, काही प्रॉब्लेम होणार नाही.
सांगा तुमचं नाव.
संगीता हरपळे.
अं, आपण काय म्हणजे व्यवसाय काय करता का?
काही नाही, सध्या साध्या कंपनीत नोकरीला आहे मी.
योजनेचा फॉर्म भरला का आपण?
हो, भरला.
अं, कधी पैसे आले?
एक पंधरा तारखेला.
पंधरा तारखेला.
हो.
अं, काय सांगताल आपल्या मुख्यमंत्र्यांना काय संदेश देताल?
दादांनी खूप छान काम केलेलं आहे. ज्या आपल्या महिला ग गोरगरीब असतात त्यांच्यासाठी खूप फायदा झालेला आहे. असं दादांनी इथून पुढे असंच सर्व महिलांच्यासाठी असंच त्यांनी इथून पुढे चांगलं काम करावं अशीच माझी इच्छा आहे आणि सर्व महिलांची सुद्धा इच्छा आहे. अजूनही त्यांनी पुढे काही काही चांगली चांगली योजना आणाव्या, त्यासुद्धा सगळ्या महिलांना भेटाव्या, हे सुद्धा माझी इच्छा आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे आपल्या कार्यालयाच्या माध्यमातून किती फॉर्म भरण्यात आले?
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे जवळजवळ आपल्या आपला आरोग्य दूत निनाद टेमगिरे पाटील योजना कचेरीच्या मार्फत जवळजवळ चार साडेचार हजार फॉर्म माझ्या सर्व सहकारी, त्याच्यामध्ये गुलाबभाई सय्यद असतील, केशव सरोदे असतील, विनोद शिंदे, त्याच्याबरोबर आमचे निखिल शिंदे, आमचे नदीम अहमद, शशी भवले, सोमनाथ चव्हाण, या सर्व जणांनी मेहनत घेऊन जवळजवळ साडेचार हजाराच्या घरात फॉर्म भरले. त्याचबरोबर त्याच्यामध्ये मला पंधरा तारखेपासून महिलांचे कॉल येत आहे की आमचा दादा ॲप्रोल झाला, ॲप्रोल सक्सेस झाला, पैसे आले आणि आमच्या बँके अकाउंटला पैसे आले. असे जवळजवळ पंधरा तारखेपासून आजच्या तारखेपर्यंत दोन ते अडीच हजार मला फोन आले आणि मेसेज बी आलेत व्हॉट्सअपला. आणि जवळजवळ माझ्या अंदाजे नव्वद टक्के लोकांना पैसे अकाउंटला आलेले आहे. आणि आम्ही आमचे राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या योजना त्या इथं पंच्याऐंशी ऐंशी योजना इथं राबवत आहोत. त्यामध्ये पी एम विश्वकर्मा शिलाई मशीन योजना असेल, त्याच्यानंतर आमचे श्रावणबाळ वयोश्री योजना असेल, लेक लाडकी योजना असेल, त्याच्याचबरोबर अपघाती जी राजीव गांधी अपघाती विमा असेल, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे अपघाती विमा असेल, त्याच्यानंतर गोपीनाथ मुंडे अपघाती विमा असेल, या सर्व योजना आपण या कार्यालयाच्या मार्फत राबवत असतो. त्याचबरोबर मी महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष वैद राष्ट्रवादी काँग्रेस वैद्यकीय मदत कक्ष पुणे जिल्हाध्यक्ष म्हणून काम करत असताना आमचे प्रदेशाध्यक्ष जितेंद्र सातव यांच्या मार्गदर्शनाखाली जवळजवळ आत्तापर्यंत वैद्यकीय कामामध्ये दोन कोटी रुपयाच्या आत्तापर्यंत सहायता निधी पोहोचवण्याचं काम, म्हणजे सहायता करण्याचं योजना गोरगरीब आणि निर्धन आणि आर्थिक दुर्बल घटकातील लोकांना पोहोचवण्याचं काम आम्ही करत आहोत. ज्या दिवशी योजना चालू झाली त्या दिवसापासून आत्ताच्या आजच्या तारखेपर्यंत आणि इथून पुढेही जे प्रतिसाद महिलांचा फर्स्ट दिवसापासून होता तो मला आजच्या तारखेपर्यंत ते त्या तोच प्रतिसाद महिलांचा आहे. रोज माझ्याकडं दोनशे, अडीचशे, तीनशे, चारशे या पद्धतीने लोक महिला येतात आणि फॉर्म भरून जातात. आणि इथून पुढे काळातही ह्याच पद्धतीने महिलांना मी योजनेचा लाभ देण्यात मदत करेन. सहसा वैद्यकीय मदत कक्षात मदत कक्ष म्हणून लोकांना, गोरगरीब रुग्णांना सहकार्य करण्याचं सर्वात जास्त काम आमच्या या योजना कचेरीत करत असतो. आणि त्याचबरोबर आत्ता लेक लाडकी यो- ले लाडकी बहीण योजना आली असेल, त्याच्यात बी भरपूर प्रतिसाद आम्हाला भेटतोय आणि तेही काम आम्ही चांगल्या पद्धतीने करत आहोत. मी आणि माझी संपूर्ण टीम, मी सर्वांचं माझ्या टीमचं तर आभारी आहेत आणि सर्व नागरिकांचंही आभारी आहेत. <clears throat> धन्यवाद.
नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि लिंक शेअर करायला विसरू नका. घटना जी आपल्या आसपासची बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपला चॅनल, आपली बातमी, सात मराठी न्यूज.